और पचास हजार रुपए तक जुर्माना हो सकता है. इसलिए कोई भी आ, मैं सबसे आह्वान करता हूँ कि किसी ने भी बाल कामगार को नहीं रखना है, उनको स्कूल में भेजना है और उनको स्कूल में पढ़ाई करवाना है, ना कि उनसे काम करवाना है. तो आप सबको विनती है कि आप बाल कामगार मत रखिए. धन्यवाद.
नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर. आपण पाहत आहात Dahanu Mitra news network. Dahanu Mitra news नेटवर्कच्या या बातमीपत्रात आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. जागतिक बालकामगार प्रतिबंध दिनी विशेष जनजागृती मोहीम संपन्न. जागतिक बालकामगार प्रतिबंध दिनाचे औचित्य साधून कामगार उपआयुक्त पालघर यांच्या नेतृत्वाखाली विशेष जनजागृती मोहीम राबवण्यात आली. सदर मोहिमेमध्ये जिल्हा प्रबंधक पश्चिम रेल्वे पालघर आणि रेल्वे सुरक्षा बल पालघर यांच्या उपस्थितीत पालघर रेल्वे स्टेशन येथे स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. कामगार उपायुक्त पालघर आणि पालघर पोलीस स्टेशन पालघर यांच्या संयुक्त विद्यमाने पालघर शहरातील मुख्य बाजारपेठेतून रॅली काढण्यात आली. रॅलीमध्ये बालकामगार आणि कामावर न ठेवण्याबाबत तसेच बालहक्कांवर आधारित पोस्टर्स प्रदर्शित करण्यात आले. सदर रॅलीमध्ये Abhinav English medium school Palghar या शाळेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, मोठ्या प्रमाणात विद्यार्थी तसेच कामगार उपायुक्त पालघर कार्यालयातील अधिकारी कर्मचारी, पोलीस कर्मचारी यांनी सहभाग घेतला. या मोहिमेदरम्यान विविध दुकानांमध्ये, हॉटेलमध्ये, सार्वजनिक ठिकाणी बालकामगार कामावर न ठेवण्याबाबतचे पत्रकाचे वाटप करण्यात येऊन जनजागृती करण्यात आली. कामगार उपायुक्त पालघर कार्यालयात पालघर जिल्ह्यातील विविध असोसिएशनचे पदाधिकारी, कारखाना व्यवस्थापन प्रतिनिधी, आस्थापना मालक यांची व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक घेण्यात आली. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आमच्या चॅनेलला, फेसबुक पेजला लाईक करा.